उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना आता चोवीस तास अखंडित वीज पुरवठा मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीच्या कामासाठी आवश्यक असलेली वीज सतत उपलब्ध होईल, ज्यामुळे पिकांची उत्पादन क्षमता वाढेल आणि शेतकऱ्यांचं उत्पन्नही वाढण्यास मदत होईल. राज्यातील शेतकरी मोठ्या प्रमाणावरती विजेच्या तुटवड्यामुळे त्रस्त होते. त्यांना शेतीसाठी अनियमित वीज पुरवठ्याचा सामना करावा लागत होता. त्यांना शेतीसाठी अनियमित वीज पुरवठ्याचा सामना करावा लागत होता, ज्यामुळे पाणी पुरवठ्यात अडचणी येत होत्या. मात्र आता या निर्णयामुळे शेतकऱ्यांना शेतीच्या कामांसाठी चोवीस तास वीज उपलब्ध होईल आणि त्यांची कामं वेळेवर पूर्ण होऊ शकतील. उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की सरकार शेतकऱ्यांच्या हितासाठी कटिबद्ध आहे आणि हा निर्णय त्यांना आर्थिक स्थैर्य मिळवून देण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल. या निर्णयामुळे शेतकरी वर्गात आनंदाची लहर पसरली आहे.
खरं म्हणजे दोन गोष्टी मला सांगितल्या पाहिजे. पहिले तर आपल्या सरकारने शेतकऱ्यांकरता महत्वाचा निर्णय घेतला. आता आम्ही तुमचं विजेचं बिलच माफ केलेलं आहे. कोणत्याही शेतकऱ्याला विजेचं बिल भरावं लागणार नाही. आणि सोबत दुसरं काय केलंय? सोबत दुसरं आम्ही सौर कृषी वाहिनीची योजना आणली. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सोळा हजार मेगावॅट वीज लागते, त्यापैकी बारा हजार मेगावॅटचं त्या ठिकाणी आम्ही हरित ऊर्जीकरण किंवा सोलरमध्ये कन्व्हर्शन सुरू केलंय, जे दीड वर्षात पूर्ण होणार आहे. उलट चार हजाराचं आता काम अजून चालू करतोय. दोन वर्षानंतर शेतकऱ्यांच्या शेतात जाणाऱ्या विजेचा युनिट आणि युनिट हा सोलरचा असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज आम्ही देऊ, त्यांना रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही. म्हणजे विजेचं बिलही नाही आणि चोवीस तास तुम्हाला वीज त्या ठिकाणी देण्याचं काम आपलं महायुतीचं सरकार या ठिकाणी करताय.